नमस्कार मित्रांनो, मी अनुर मोहिते. पंधरा तारखेला नरेंद्र मोदी यांनी मुंबईमध्ये मुंबईच्या घाटकोपरमध्ये एक रोड शो केला आणि त्या रोड शोला अनेक लोकांची गर्दी तर होतीच, परंतु नरेंद्र मोदींचा शो होता, रोड शो होता, म्हणूनच नरेंद्र मोदींच्या शोसाठी मुंबईची मेट्रो म्हणजे घाटकोपरची मेट्रो होती ती एक स्टेशन मागेच थांबवण्यात आली आणि घाटकोपरचं मेट्रो स्टेशन सहा वाजता बंद करण्यात आलं आणि सहा वाजता बंद करण्यात आलं मेट्रो स्टेशन म्हणूनच मागच्या स्टेशनवरून घाटकोपरपर्यंत लोकांना पायी प्रवास करावा लागला आणि त्यातच अर्ध्यापर्यंत आल्यानंतर लोकांना अडवण्यात आलं रस्त्यात पोलिसांकडून. आणि ज्या पद्धतीनं पोलिसांकडून अडवण्यात आलं तर लोकांची एकच मागणी होती, तुम्ही मेट्रो बंद केली तर आम्हाला बाजूने जायला रस्ता द्या, आम्हाला घरी जायचं आहे. तरीसुद्धा कुठेतरी पोलिसांकडून दोन दोन तास नागरिकांना थांबवण्यात आलं, कारण फक्त नरेंद्र मोदींचा रोड शो होता म्हणून रोडसुद्धा बंद करण्यात आला होता आणि लोकांना पायीसुद्धा जायला दिलं नाही. म्हणजेच काय, नरेंद्र मोदींच्या रोड शोसाठी सर्वसामान्यांना त्रास देण्यात आला. याचं कारण लोकांनी मतदानातून त्याचं उत्तर द्या. तर ही महिला काय म्हणते ती पहा, ती जवळजवळ सहा वाजता इथे या ठिकाणी पोहोचली होती आणि ती पोलिसांना बोलते, आम्ही सहा वाजल्यापासून इथं आठ वाजले तरीसुद्धा आम्ही इथेच आहोत, आम्हाला घरी जायचं आहे, मला रस्ता करून द्या. जेव्हा ती त्या लोकांशी भांडते, पोलिसांशी हुज्जत करते, त्यानंतर पोलीस तिला जायला जागा देतात. पहा ही महिला काय म्हणते.
काय काय नाही माझ्या पोराला तुम्ही लोकांना रस्ता पाहिजे. मला जायचा रस्ता द्या. आम्हाला दीपाली बाबू कुरारे, मी चेंबूरला राहते. आम्ही जाणार कुठून? आम्ही जाणार कुठून?
किती वेळ झाला अडकला इथं?
मग किती तास झाले? सहाला सुटले ना आम्ही. आता इथून किती तास झाले? किती वाजले? आठ वाजले. कसा जाणार आम्ही? तो यायला, तो यायला. आम्हाला काय त्रास? पब्लिकला कशाला त्रास? आम्हाला त्रास देऊ नका ना तुम्ही लोक. आम्हाला जाऊ, तुम्हाला यायचं असेल तर सुट्टी द्यायचं होतं पब्लिकला. पब्लिकला सुट्टी द्यायला पाहिजे होता. मग असं नाही यायला ते. पब्लिकला त्रास नाही द्यायला पाहिजे ना. लहान लहान मुलं आहे घरी. चुकीचा बोलतो का बोला, आम्हाला रस्ता द्यायला का?
अशा पद्धतीनं या महिलेनं या पोलिसांची हुज्जत घातली, त्यानंतर पोलिसांनी तिला जाण्यासाठी जागा दिला. तर एका साईडनी लोकांना जाऊ देता आलं असतं, परंतु पोलिसांना तसं करायचं नव्हतं आणि पोलिसांना रोड शो होता, तिथे मध्ये कोणतीही सर्वसामान्य नागरिकांची गर्दी नको होती, अशा प्रकारचा अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया लोकांनी दिल्या. तर अशा प्रकारचं नरेंद्र मोदी म्हणजे जे पंतप्रधान आहेत त्यांच्या रोड शोसाठी अशा दगदगीच्या ठिकाणी जर यायचं असेल तर त्यांनी संडे किंवा सुट्टी बघून यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी तसं न करता ते बरोबरच ज्यावेळी कामाची वेळ असते, ज्यावेळी मुंबईतील लोकं घरी येण्यास निघतात किंवा कामावरून घरी येतात तेव्हा त्यांनी रोड शो घेतला. आणि दुसरं म्हणजे लोकांना दोन दोन तास थांबवावं लागलं.
अशा प्रकारचा हा रोड शो होता नरेंद्र मोदींचा. या महिलेनं शेवटीला पोलिसांना विनंती केली, नंतर पोलिसांनी तिला जायला जागा दिली. तर तुम्हाला कळलं असेल नरेंद्र मोदींच्या रोड शोसाठी सर्वसामान्यांना या दोन तास रोड शोसाठी किती त्रास सहन करावा लागला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून गेला असाल, या महिलेच्या या वक्तव्यातून तुम्ही समजून गेला असाल. या मोदींच्या रोडसाठी सर्वसामान्यांना त्रास देणं किती योग्य आहे हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.